वाव, हीच आपली आहे vidarbha ची पंढरी म्हणजे शेगाव.
काय म्हणत होता? ट्रॅफिक पोलीसला कशासाठी बोला?
संत गजानन महाराजांचे फक्त तुमच्यासाठी.
महाराज की.
या गरिबांना, दिनदुबळ्यांना तुमच्याकडनं छोटीशी का होईना मदत जरूर करा.
काय म्हणता? एकदम सुंदर. काय म्हणता?
दिव्यांग, वयोवृद्ध, गरोदर महिला, लहान बाळ असलेल्या माता यांना दर्शनासाठी.
तर तुम्ही नक्कीच vidarbha मधील गजानन महाराजांच्या संस्थान शेगावला तुम्ही येऊ शकता.
शेगाव सिरीजच्या तिसऱ्या आणि महत्वाच्या भागात पुनश्च तुमचे एकदा स्वागत करतो. vidarbha ची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री संत गजानन महाराजांचं संस्थान म्हणजेच buldhana जिल्ह्यातील शेगाव.
बोलो gajananmaharaj की जय.
प्रवेश करताच सर्वीकडे स्वच्छता आणि सुंदर, निर्मळ आणि शांत, प्रेमळ असं वातावरण. श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव, हो, जे आहे जिल्ह्याचं ठिकाण buldhana पासून 70 किलोमीटर अंतरावर आणि akola पासून फक्त 43 ते 44 किलोमीटर अंतरावर.
काऊन रडत आहे फौजस? काय झालं? gajananmaharaj की.
संस्थांच्या पार्किंगमध्ये एकही रुपया न देता आम्ही गाडी पार्क केली आणि मागील रस्त्याने प्रवेश करून, बाप रे, गर्दीच गर्दी. संत गजानन महाराज हे दत्तात्रेय संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांचा जन्म कधी झाला हे माहिती नाहीये, पण भक्तांना एकच विनंती करील की या गरिबांना, दिनदुबळ्यांना तुमच्याकडनं छोटीशी का होईना मदत जरूर करा, दान जरूर करा. श्रींच्या मंदिरात जाण्याचा तर हा मार्ग आहे, पण तुम्ही तेथील गर्दीचा, भक्तांचा अँबियन्स अनुभवा. पेढा, मिठाई, प्रसाद आणि नारळ वगैरे घेतली आणि चला मंदिराकडे.
सिया हाय करो हाय.
हो, या गर्दीतनं जात असताना स्वतःची पॉकेट म्हणजे पैसे दागदागिने सांभाळून ठेवा, मग काय कोणाला दोष देत बसायचं काम नाही.
काय म्हणत होता? ट्रॅफिक पोलीसला कशासाठी बोलाव? लोकांची गर्दी चालणार आहे म्हणून का? नाही नाही नाही. गजानन महाराज की सिया, गजानन महाराज की.
शेवटी फिरून आम्ही मागे वळून आलो. हा, कारण की मंदिराचं द्वार तर इकडनंच होतं, तुम्हाला सांगितलं होतं ना मग. चला मग आता मंदिराकडे. इथनं प्रवेश करता सर्वप्रथम या गेटमध्ये तुमची चेकिंग होते आणि मग प्रवेश. आता जास्त वेळ न घेता आपण आतमध्ये प्रवेश करतोय आणि वाव, खरंच हेच वातावरण अनुभवण्यासाठी हीच आपली आहे vidarbha ची पंढरी म्हणजे शेगाव. चला आपण आता चप्पल जोड्याच्या स्टँडकडे निशुल्क ठेवूया. मित्रांनो, एकच टाळ्यांच्या गडगडाटासह संपन्न झाली गजानन महाराजांची आरती आणि निशुल्क पादत्राणे ठेवून आपण करूया प्रवेश महाराजांच्या मूर्तीकडे. बापरे, भक्तांची गर्दी आणि लांबच लांब रांग. चला पाहूया किती वेळ लागेल दर्शनाला तर, कारण ही आहे महाराजांच्या सच्च्या भक्तांची गर्दी.
भागो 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 भागो. गजानन महाराज की
बाजूला अन्य धर्मियांचे प्रार्थना स्थळ आहे, कृपया शांतता पाळा आणि सहकार्य करा. ही शिकवण शेगाव संस्थांची.
गजानन महाराज की. कुठे चालला स्वजेश तू? स्वजेश कुठे चालला तू आम्हाला सोडून?
दर्शन घ्यायला.
कुठे? डायरेक्टली जा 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 जा. किती गोड दिसतो स्वजेश, तू रडत का बरं आहे?
माझा मोय मला फार झोप आलेली आहे.
तू काय करते? तू काय करते आता स्वजेश रडत काय करते? जाते का तू डायरेक्ट? तू काय करते स्वजेश रडत आहे?
मला फार झोप आलेली आहे.
तू काय करते?
मला फार झोप आलेली आहे.
तू काय करते स्वजेश रडत आहे तू? काय म्हटलं तू?
आम्ही तिघे इथे मागून.
हा, मी काय करू? एवढं गलती नाही, इमानदारीने दर्शन करायचं. मित्रांनो, आमचा स्वजेश झोपी आला, त्याच्यामुळे बहिणाबाईची पर्स.
जय बोलो gajananmaharaj की.
थोडं पुढे जाताच तुम्हाला मिळेल स्वच्छ पिण्याचं पाणी. आणि हो, काही जर गरज पडल्यास तिथे आहे प्राथमिक उपचार केंद्र. थांबा थांबा थांबा, मध्येच जर तुम्हाला जायचं असेल वॉशरूमला तर टेन्शन घेऊ नका, त्यांच्याकडनं पास घ्या आणि जा तुम्ही प्रसाधन गृहात. दिव्यांग, वयोवृद्ध, गरोदर महिला, लहान बाळ असलेल्या माता यांना दर्शनासाठी आहे स्पेशल सुविधा.
याला बघ.
पण खूप गर्दी असल्यामुळे त्याचा आम्हाला काही उपयोग झाला नाही.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन
कोटी मांडनायक योगीराज ब्रह्म चिरानंद सद्गुरु श्री gajananmaharaj की.
श्री संत gajananmaharaj म्हणजेच माऊली. हो, दुःखी आश्रितांचं प्रेरणास्थान गुरु gajananmaharaj. लाखोंच्या संख्येने भक्तजन घेतात दर्शन माऊलींचं. आणि हो, खास करून गुरुवार हा दिवस आहे विशेष.
बिचारा एवढ्या गर्दीमध्ये सोजत झोपला आणि सिया झोपू पण देत नाही, त्याचा नुसता लाड करताय. बघा पप्पी घेते.
सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे गजानन महाराजांचा जन्म केव्हा झाला ते माहिती नाहीये, पण अगदी वयाच्या तिशीत म्हणजे तरुण वयात 1878 साली 23 फेब्रुवारीला gajananmaharaj दिसले शेगावात. म्हणून फेब्रुवारीची ही तिथी आपण साजरी करतो gajananmaharajpragatdin म्हणून. दर्शन महाराजांचे फक्त तुमच्यासाठी.
महाराज की, gajananmaharaj की. नवीन वर्षाच्या अनुषंगाने आपण जो प्लॅन केला की गजानन महाराजांच्या दर्शनाला यायचा, काय म्हणते आई, कसं वाटलं?
छान वाटलं, मन समाधान झालं.
काय म्हणता? एकदम सुंदर. काय म्हणता?
खूप छान वाटलंय नवीन वर्षाची सुरुवात गजानन महाराजांच्या दर्शनाने झाल्याबद्दल.
भक्ती मार्ग, कर्म मार्ग आणि योग मार्ग हेच तीन मार्ग जीवात्म्याला ज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले. gajananmaharaj हे आधुनिक काळातील थोर संत. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला.
आणि हो मित्रांनो, हे प्रभू श्रीरामाचं मंदिर इतकं आकर्षित करून घेईल ना तुम्हाला, खूपच भारी. जय श्रीराम. ऋषी पंचमी महाराजांची पुण्यतिथी.
लाखो लोकांचे भक्तिस्थळ, श्रद्धास्थान म्हणजे माऊली. हो, माऊली म्हणजे गजाननमहाराज. येथील प्रत्येक सेवार्थीच्या तोंडामध्ये एकच नाव असतं, ते म्हणजे माऊली. माऊली म्हणजे आई, प्रेम, सेवा, करुणा, माया आणि आपलेपण. माऊली म्हणजे फक्त गजाननमहाराज नव्हे, तर येथील सेवा करणाऱ्या प्रत्येक सेवार्थीच्या तोंडावर येणारे एक नाव. आणि खरंच त्याच्यामध्ये आपण इथल्या चराचरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये गोष्ट बघू शकतो की इथे आहे आपलेपणा, तो प्रेम, ती सेवा आणि ह्याच गोष्टीची साक्ष. आणि त्यासाठीच प्रसिद्ध आहे vidarbha ची पंढरी असलेलं गजानन महाराजांचं शेगांव. आणि त्याच निमित्ताने मित्रांनो, आज आपण 9 वर्षाच्या या आनंदामध्ये आपण इथे आलोय दर्शनासाठी. लाखोच्या संख्येने भीड आहे. काल रात्री तर रात्रभरासाठी मंदिर उघडं होतं. तुम्ही या गोष्टीचा खरंच आनंद घेतला असेल किंवा तुम्हाला माहिती असेल. आणि तुम्हाला एवढंच म्हणेल की तुम्हाला जर या गोष्टीचं हे जगायचं असेल, या गोष्टीचा आनंद घ्यायचा असेल, तर तुम्ही नक्कीच vidarbha मधील गजानन महाराजांच्या संस्थान शेगावला तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही या गोष्टीचा आनंद घेऊ शकता, श्रद्धेचा आनंद घेऊ शकता, हे प्रेम, हे निस्वार्थी प्रेम होऊ शकता. तुम्हाला एवढंच म्हणेल मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा जय गजानन माऊली आणि मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल marathivlog नक्कीच सबस्क्राईब करा. जय गजानन माऊली. गण गण गणात बोते, बोलो gajananmaharaj की जय, बोलो gajananmaharaj की गण गण गणात बोते.